शेतकऱ्याच्या सुखासाठी, सुविधेसाठी श- सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केले पाहिजे?
शेतकऱ्यांना हमीभाव आम्हाला ठरवायचा जर निर्णय दिला तर शेतकरी या सरकारवर राहणार नाही. शेतकऱ्याचा एखादी वस्तू आहे, मोबाईल आहे, म्हणजे कोणची वस्तू, हे आपण स्वतःची किंमत ठरवू.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात सागर रिपोर्टिंग आणि आज माझ्यासोबत युवा शेतकरी आहे. हालाकी आपण मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये बघितलं होतं, अं, जे काही शेतमालावरती अं, रोग आला होता, तसेच अं, प्राण्यांनी हल्ला केला होता, त्यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि त्यावरती दिनेश दादांनी आपल्या शेतकरी युवा शेतकऱ्यांनी आवाज उठवला होता. तर एकदा ते पुन्हा आपल्या सोबत आहेत, तर अं, आपल्याला ते काय काय शेतकऱ्याविषयी समस्या सांगतील ते आपण शेवटपर्यंत नक्की बघावं. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
अं, काय सांगाल दादा, आपण शेतकऱ्यावरती आपण बघत आहोत, अं, हालाकी मागची सरकार पण आणि आताची सरकार पण जो शेतकऱ्यांना त्रास होता तो होतच आहे, शेतकऱ्यांचे हाल हाल होतच आहे, परंतु त्यांना जो न्याय मिळायचा आणि शेतकऱ्यांना जे सुख मिळायचं ते मिळून नाही राहिलं. आणि आपण काय सांगणार शेतकऱ्याबद्दल आणि ज्या काही समस्या आहेत त्या जनतेपर्यंत काय काय पोहोचवणार?
सर्वप्रथम नमस्कार. आपलं सागर रिपोर्टरचं मनापासून की आमच्या शेतकऱ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यामध्ये येऊन आपली मुलाखत घेता तुम्ही, खरंच तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद देतो तुमचं. सर्वप्रथम शेतकरी आता एक आपल्या शेतीवर पूर्ण वर्षभराचा खर्च या शेतीमधून निघतो. त्यामुळे आता उन्हाळा झालेला, आता मिरूक लागलेला आहे. मिरूक सात तारीखपासून चालू झाला आहे. पराड्या टिपणं झाला आहे. पराड्या फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाणी मेन मुद्दा आहे पाणी. सरकारचा विषय पुढचा आहे. आत्ता घडील कसं आहे, माल उगवल्यानंतर सरकार निर्णय घेणार ना. आज पाण्यावर सगळ्यात लक्ष लागलं. संध्याकाळी संपूर्ण शेतकरी मेहनत आल्यानंतर सातची न्यूज लावते आणि स- त्या न्यूजवर बघते पाणी कुठपर्यंत आला आहे, आपल्या भागात पाणी आला का बा. आज आपल्याकडे फक्त सोळा तारीखचा पाणी आला, जर दोन दिवसात पाणी नाही आला तर कोंब येणार आहे पराडीले. देवाच्या इच्छेनं पाणी येणारच आहे, सगळं कोणाचं काही होणार नाही आहे. पाणी येणार आहे. पाणी आल्यामुळे आपल्या शेतकरीचं चांगलं पीक होणार आहे. पण पिकापासून आलेल्या मग त्यानंतर रोग आहे किंवा वन्य प्राण्याचा त्रास आहे, याकडे शेतकऱ्याचा विषय राहते. आता डवरण वगैरे आज ठेक्यानं लोक पैसे काढून बँकेतून आता कर्ज घेतला, ठेक्यानं बी बियाणं घेतलं, लाखो रुपये आज जमिनीत टाकून आहे. त्यांना वाटते का पाणी जर आला तर आपलं विकून आता ग्रामीण भागातून सगळे शेतकऱ्याचं वणीकडे येणं राहते, वणीवर लक्ष राहते. आता सायाजी फक्त वणीतच पाणी आहे. त्यानंतर मी रासा गोंताकडे विचारलं, तिकडे पाणी नाही. त्यानंतर भाल्लरच्या पुढं सुद्धा पाणी नाही. फक्त त्या वणीच्या जवळपास काही खेड्यातच पाणी असल्या तर सोळा तारीखच्या पाणी चांगलं आहे. यामुळे माल वाहू वाहू नये, मी माल उगवणार सोळा तारीखच्या पाण्यामुळे, अतिशय पाणी चांगलं आहे. पण याला एक सोबत पाणी पाहिजे जेणेकरून कोंबाले याला एक दोन पाणी पराठी व्हासाठी. त्यानंतर त्यानंतर शेतकरी एक सुखाचा दिलासा भेटू शकते. किंवा जर दोन
दादा, आपण बघू शकता मागच्या वर्षी जो काही शेतकऱ्यांवर अत्याचार झाला, अं, खूप मोठ्या प्रमाणात जे आपले बीक बियाणं आहे त्यांच्यावरती जी एस टी पण खूप मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आणि शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे की जो भाव मिळायचा मालाला तो बरोबर मिळत नाही आहे.
सर्वप्रथम तर आपला देश हा कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जाते. तर कृषी प्रधान देश असल्यामुळे शेतकऱ्याच्या संपूर्ण याच्यावर राहिला पाहिजे, पण त्याच्यामुळे कुठे दिसत नाही. आपल्या दुसऱ्या देशातून आयात करल्या जाते कोणता बी वस्तू असो, आता आपण विविध वस्तूं ते काय आपल्या भारत देशाचा माल आहे, ह्या सुद्धा कुठेतरी घेतला पाहिजे. त्यानंतर जर लागला आपल्याला माल दुसऱ्या देशातून आयात केला पाहिजे. पण पहिलं सरकार सरकारने हा निर्णय घेतला पाहिजे असं माझे एक म्हणणं आहे की सरकारनं डायरेक्ट तिकून आयात केल्यानंतर आपला माल टॉक ठेवला तर आपला शेतकरी नाराज होतो, त्याचा फटका आगामी काळात बसलेला आहे, आता दिसून आलेला आहे आपल्याला.
तर अ, मला एक तुम्ही शेतकरी म्हणून आत्मविश्वासाने सांगा अंतकरणातून, काय खरंच या युगामध्ये आत्ता आपल्या भारत देशामध्ये शेती करणं परवडत आहे का हो शेतकऱ्याला?
शेती करणं परवडते नाही परवडत दोन्ही प्रश्न आहे. पण ग्रामीण भागातला शेतकरी करणार का? एवढा मोठा शेतकरी वर्ग आहे तो दुसरा व्यस्त का? आज मला सांगा, तुम्हाला एक उदाहरण देतो. आज ग्रामीण भागातले संपूर्ण युवा वर्ग, युवा मैत्रिणी, आपल्या ताई बहीण ह्या कुठे ड्युटीच्या मागासाठी लागतं. आपल्या वणीमध्ये ग्राउंडवर जर एक नजर टाकली तो पूर्ण ग्रामीण भागातले आहे, पूर्ण किरायाच्या रूम करून आहे त्यांनी. त्यांना वाटते की आपण ड्युटीवर लागलो, पण त्यांना माहिती आहे का शेतीत आता काही परवडत नाही, बा आपले बाबा शेती केली, आपण मी शेती नाही करायची. सगळ्याला वाटतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत गेला पाहिजे, चांगल्या प्रगतीवर झाला पाहिजे. का वाटते त्यांना का शेतीमध्ये त्यांना जर मिळलं त्यांनी आज दहा पर्सेंट पोरं शेतीकडे ओढत आहे, नव्याण्णव नव्वद टक्के पोरं हे व्यवसायाकडे ओढत आहे किंवा आपले रोजगारासाठी ओढत आहे. शेतीकडे वर्ग दहा टक्केच ओढत आहे. माझं म्हणणं
आपण तो सांगू शकता का, का बरं दहा टक्के वर्ग हा शेतीकडे जातो आणि नव्वद टक्के का बरं ड्युटीकडे जातो?
की शेतीमध्ये कसं आहे, वर्षभर लावा, आज पैसा लावतो जून मध्ये मे मध्ये, तो पैसा आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी मध्ये येणार. सहा महिने आज जर आपण ड्युटीवर राहिलो तर महिन्यात तीस तारीख एक तारखेला पगार होणार ना आपला. पैशाचा विषय राहते, एवढा मोठा व्याजानं पैसा काढा किंवा जर आसामी सामी कोणतं संकट आलं तर जर रोग आला तर मेलं तर त्याला कोण जबाबदार? सरकारकडून पुरेपूर मदत मिळत नाही.
आपण बघू शकतो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतात, तर त्या तुम्ही अडचणी सांगू शकता का?
नक्की आपल्या कृषी उत्पादन बाजार समितीमध्ये आपण आपण दुधाची मागणी केली होती, आजपर्यंत ते पूर्ण झाली नाही. लवकरच आपण त्याच्याबद्दल एक दोन दिवसामध्ये निवेदन देऊन पुन्हा एकदा आपण त्यांना विनंती करणार आहोत. नंतर बाजारामध्ये जर आपलं पाहिलं तिथं सुद्धा व्यापारी फार मोठ्या प्रमाणात आहे, पण कुठेतरी भाव जर चांगला चांगला मिळाला तर वणी बाजारपेठ आपली यवतमाळ जिल्ह्यामध्ये चांगली नंबर वनची बनण्यासाठी प्रयत्न करावा असं माझं म्हणणं आहे.
अ, आणि एक अ, दुसरा मुद्दा आहे, आपल्या वणीमध्ये आठवडी बाजार जो बैलांचा असतो तो काही वर्षांपूर्वीच बंद झाला आहे, तर त्यावरती तुम्ही काय सांगणार?
नक्की गेली मी लहान असताना तो बाजार बघितला होता. मला वाटतं पंचवीस वर्षाजवळपास तो बंद झालेला आहे. तो बाजार चालू होणं अत्यंत आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण या पहिले पाठपुरावा केलेला आहे, तरी त्याला अपयश आलेलं आहे. पण नक्की मी तुम्हाला सांगतो, येत्या काही दिवसामध्ये तो बाजार वणीमध्ये चालू होणार, एवढी शंभर टक्के मी गवाही देतो.
बरं, आता सरकारकडे शेतकऱ्यांची काही ना काही मागणी असते, तर तुम्ही एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या सुखासाठी, सुविधेसाठी श- सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केले पाहिजे?
शेतकऱ्यांना हमीभाव आम्हाला ठरवायचा जर निर्णय दिला तर शेतकरी या सरकारवर राहणार नाही. शेतकऱ्याचा एखादी वस्तू आहे, मोबाईल आहे, म्हणजे कोणची वस्तू, हे आपण स्वतःची किंमत ठरवतो, जी एस टी वगैरे सगळं लावून. त्यानं सरकारले जे आहे ते सरकार सुद्धा ठरवते. पण शेतकऱ्याचा मा मा मेहनत शेतकरी करण, पण माल हे सरकार ठरवते. त्यातलं कृषीप्रधान देश असून सुद्धा पण सरकारनं भाव ठरवत असताना त्याचा मालाला लागलेला खर्च किती आहे बा, त्यात बी बियाणं, त्या शेतीचा विषय पूर्ण काढून त्यानंतर त्याला योग्य किती पडून राहिली, हा जर हिशोबाने भाव दिला शेतकरी आत्महत्या कधीच करणार नाही, एवढी मी गवाही देतो तुम्हाला.
अ, बघू शकता दिनेशदादाने अत्यंत महत्त्वाच्या अ, ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या व्हिडिओमार्फत सांगितलेल्या आहे. आपण बघत आहात सागर रिपोर्टिंग. आणखी अशाच शेतकऱ्यांच्या समस्या तसेच बाईट बघण्यासाठी बघत राहा Sagar reporting. Thank you so much.